मला आज करायची आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या दिवसापासून आपल्या सरकारचे हेतू आणि उद्दिष्ट हे स्पष्ट केलेले आहे. आणि मी माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये मंत्री म्हणून मी एक बाब स्पष्ट केली होती की माझं मंत्रालय किंबहुना मत्स्य खातं हे मंत्रालय हे महाराष्ट्राचं मत्स्य उत्पादन वाढवणं आणि सागरी सुरक्षा या दोन विषयावर प्रामुख्याने काम करेल. नऊ जानेवारीला आम्ही ड्रोनची सुरक्षा ही किनारपट्टीवर आम्ही सुरू केली. आजही आमच्या नऊ ड्रोन हे किनारपट्टीवर लक्ष ठेवून आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत मासेमारी, एलईडी मासेमारी या सगळ्यावर नियंत्रण आणि लक्ष ठेवण्याचं काम आम्ही ड्रोनच्या मार्फत करत आहोत.
शुरू हो गया.